नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज, मी विजय खवसे. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी देशभरात आंदोलन सुरू आहे आणि बिहार गया येथे सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे. आंदोलनाच्या बातम्या निरंतर आम्ही डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. पण आजची काय बातमी आहे ते जरा बघूया.
सर्व अ, अमरावती जिल्ह्यातील बौद्ध अनुयायी, आंबेडकरी अनुयायी, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणाऱ्या सर्व जिल्ह्यातील तमाम बांधवांना मी नम्र निवेदन करतो की उद्या बिहार सरकारच्या ताब्यातून, ब्राह्मणांच्या ताब्यातून महाबुद्ध विहार मुक्त करण्यासाठी जो महामोर्चा अमरावतीतील तमाम भिक्षू संघाच्या वतीने व आंबेडकरी चळवळीतील लोकांच्या वतीने जो आयोजित केलेला आहे, या महामोर्चात आपण सर्वांनी पांढऱ्या शुभ्र वस्त्रात येऊन पंचशील ध्वज हातात घेऊन शांततेच्या मार्गाने होणाऱ्या या रॅलीत सहभागी व्हावे, अशी तमाम अमरावती जिल्ह्यातील आंबेडकरी अनुयायातील एक चळवळीतील कार्यकर्ता म्हणून मी आपल्या सर्वांना नम्र निवेदन करतो. हा महामोर्चा यशस्वी झाला पाहिजे याच्यासाठी आपण सर्व बौद्ध बांधवांनी, सर्व आंबेडकरी अनुयायांनी प्रयत्न करावे, स्वतः सहभागी व्हावं, इतरांनाही प्रवृत्त करावं. जय भीम, जय भारत.
हा मोर्चा सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून निघेल आणि याचा मार्ग आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते गर्ल हायस्कूल चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय. जिल्हाधिकारी कार्यालय येथे या मोर्चाचं माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत बिहार सरकार, माननीय बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार तसेच राज्यपाल व या देशाची राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात येईल. तमाम अमरावतीकरांना जय भीम, नमो बुद्धाय. तीस एप्रिल बुधवार रोजी अखिल भारतीय भिक्खू संघाच्या नेतृत्वात महाबोधी बुद्ध विहार विहार बौद्धांच्या ताब्यात बिहार सरकारनं द्यावं यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक अमरावती येथून निघणाऱ्या महामोर्चामध्ये तमाम फुले शाहू आंबेडकरवाद्यांनी व संविधानांना मानणाऱ्या तमाम अमरावतीकरांनी, अमरावती जिल्ह्यातील तमाम बांधवांनी या मोर्चात पांढरे शुभ्र वस्त्र घालून, हातात पंचशील ध्वज घेऊन, निळा ध्वज घेऊन ह्या मोर्चात सहभागी व्हावं असं मी बुद्ध जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की आपण सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे जमून मोर्चात सहभागी व्हावं. जय भीम, जय भारत.
मित्रांनो, ही होती महाबोधी महाविहार मुक्तीची बातमी. तर निरंतर हा जो लढा सुरू आहे, चालूच आहे आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. आणि हे संपूर्ण कव्हरेज आम्ही जे आहे तुम्हाला डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून दाखवत आहोत. फक्त तुम्ही डब्ल्यू एच न्यूजला सबस्क्राईब करा आणि डब्ल्यू एच न्यूजच्या स्कॅनरवर जाऊन तुम्ही धम्मदान करा. जय भीम, नमो बुद्धाय.